नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, निवडणुकांचे निकाल लागले आणि हे सगळे निकाल, यांची आकडेवारी, नेमकं कुठल्या राज्यात काय घडलंय याचा आढावा घेताना माझ्या एक गोष्ट लक्षात येते आणि तेच मी आज टायटल दिले, गब्बर इज बॅक. होय, पण हा गब्बर सिंग कोणता आहे? शोले. शोले हा सिनेमा पाहिला नाही असे अतिशय कमी लोक असतील, म्हणजे आत्ताच्या तरुण पिढीला देखील तो सिनेमा माहिती आहे. अनेक वर्षे मनावर राज्य करणारा सिनेमा आणि त्यातली पात्र जय, वीरू, गब्बर, मग गब्बरचे साथीदार सांबा, कालिया, अतिशय मनोरंजक असा चित्रपट. पण असं म्हणतात ना की अनेकदा चित्रपटामध्ये वास्तव जीवनाचं दर्शन घडत असतं आणि तसंच होतंय की काय अशी शंका माझ्या मनामध्ये आली. आता हा गब्बर सिंग जो सगळं गावकऱ्यांना दहशतीमध्ये ठेवतोय आणि वरून समर्थन देतो की मी तुमच्या जीवाचं संरक्षण करतो बाहेरच्या संकटांपासून आणि त्याच्या बदल्यामध्ये मी तुमच्याकडून धान्य घेतो, त्याच्या बदल्यामध्ये माझे साथीदार लूटपाट करतात, त्याच्या बदल्यामध्ये मी या गावामध्ये दहशतवाद माजवतो, त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही सगळे मला घाबरतात, त्याच्या बदल्यामध्ये म्हणजे तुमच्या जीवाच्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला आवश्यक आहे गब्बर सिंग हवा आहे तुम्हाला आणि गब्बर सिंगची तुम्हाला गरज आहे. आठवत असतील त्याचे सगळे डायलॉग गब्बर सिंगचे. आणि रात को जब बच्चा रोता है तो माँ कहती है बेटे सो जा नहीं तो गब्बर सिंग आ जाएगा. असा हा गब्बर आता परत येतोय की काय अशी शंका मनात निर्माण झालेली आहे. होय, तो गब्बर तुमच्या आसपास आहे. त्या गब्बरला स्वातंत्र्यापासून तुम्ही अनुभवत आहात. तो गब्बर आहे सर्व धर्म समभावाचा गब्बर. होय, सर्व धर्म समभाव तो संविधानामध्ये घुसडला गेला आहे नंतर. आणि महात्मा गांधी, मोहनदास करमचंद गांधी, काँग्रेस या सगळ्यांनी आपल्या मनातल्या या गब्बरची दहशत कायम ठेवली आहे. ही दहशत कायसाठी आहे? ही दहशत संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, अशा सगळ्या गोष्टी गोष्टींसाठी ही दहशत तुमच्या मनामनात पेरली गेली आहे. आणि मुख्यतः आणि मुख्यतः या गब्बर सिंगचा हेतू काय आहे म्हणजे स्वातंत्र्य काळापासून जर आपण बघितलं की संविधानात काँग्रेसनी जे बहुमताच्या जोरावर बदल केलेले आहेत किंवा ज्यावेळी स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी नेहरू यांनी जे काही करार केलेले आहेत, यांनी कशा पद्धतीने तुष्टीकरणाची राजनीती अवलंबली आहे आणि त्या राजनीतीची फळे म्हणूनच जी देशामधली सगळी अराजकता होती त्या राजनीतीची फळे होती आणि ती अराजकता मिटवण्याकरता प्रयत्नशील होते. एक काळ असा होता की भ्रष्टाचार, दहशतवाद, मुंबईचे बॉम्बस्फोट आठवत असेल तुम्हाला. त्यानंतर काश्मीर, काश्मीरमधील पंडितांचं झालेलं कांड, त्यांना कशा पद्धतीने रातोरात तिथून हाकलल्या गेले, हे सगळे कशाचे परिणाम होते? हे सगळे परिणाम पंडित नेहरू यांनी केलेल्या करारांचे. आणि त्यावेळे ज्यावेळी ठाकूरचे हातपाय कापले जातात, होय खरं तर या ठाकूरचे हातपाय म्हणजे लोकशाहीचेच म्हणूयात, लोकशाहीचे हातपाय कापले गेले होते. काँग्रेस शिवाय पर्याय नाही अशी मनस्थिती निर्माण झाली होती. खरं तर हा गब्बर जनतेनेच मोठा केला होता आणि त्या गब्बरचं निवारण करण्याकरता ज्यावेळी जय आणि वीरू यांना ठाकूर बोलवतो त्यावेळी त्या ज्या चकमकी होतात, त्या ज्या लढाया होतात, जय, वीरू आणि गब्बर याच्या गुंडांबरोबरच्या, त्यांच्या डाकूंबरोबरच्या, त्यामध्ये एक सीन अतिशय सूचक आहे आणि तुमचे आमचे डोळे उघडणारा आहे. तो सीन असा आहे की रहमान चाचाचा मुलगा गब्बर सिंग मारतो. याचं कारण आहे की गावात त्याला दहशत ठेवायचं असतं आणि त्याकरता त्याला अनेक प्रकारचे हातखंडे अपनायचे असतात. गावाच्या मनामध्ये दहशत राहिली पाहिजे. सगळं गाव जमा होतं आणि गावामध्ये जे शहाणे लोक आहेत, ज्यांना मान आहे, जे वयाने मोठे आहेत, असे लोकांचं मत त्यावेळी व्यक्त होताना दिसतं. आणि ते मत एकच आहे. ते मत असं होतं की आम्हाला आमचा जीव प्यारा आहे, हमारी बहु बेटियों की जान असा शब्द आहे, हमारे बच्चों की जान हमको प्यारी है. आणि त्याच्याकरता जय आणि वीरू यांना हाकललंच पाहिजे, यांना गब्बर सिंगच्या ताब्यात देऊन टाका. हे आल्यानंतरच आमची संकटं वाढली आहेत, आमच्या समस्या वाढल्या आहेत आणि म्हणून आम्हाला गब्बर सिंगच हवा. होय, निवडला होता गब्बर सिंग. निकाल बघता तुमच्या लक्षात येईल की चार राज्यात मुख्यतः हा गब्बर सिंग परत येतोय की काय. महाराष्ट्र, राजस्थान, उत्तर प्रदेश, मुख्यतः उत्तर प्रदेशमधून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता. भारतीय जनता पार्टी सरकार आहे, तिथला दहशतवाद संपत होता. तिथले सगळे भाई, तिथले डॉन जे पोसले गेले होते समाजवादी पार्टीकडून आणि ते शोषण करत होते, त्यांचं सगळ्यांचं पानिपत करण्याचा योगींनी विडा उचलला होता भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री, हिंदुत्ववादी योगी. त्यानंतर अयोध्येत राम मंदिर झालं. अनेक वर्षे मुघलांनी जे अन्याय अत्याचार केले, जे धर्मांतर केली आणि आपल्या देशातली अल्पसंख्याकांची संख्या वाढवली असं म्हणूयात. मुघलांनी जे अत्याचार केले, मंदिरं तोडली, त्यापैकीच एक बाबरी मस्जिद होती. मंदिर तोडून अयोध्येचं प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर तोडून बांधलेली मस्जिद, आणि तिथे आता पुन्हा मंदिर झालं म्हटल्यानंतर सर्व धर्मसमभावाचा गब्बर जो आधी कोर्टात लढला, त्यांनी वकिलांची फौज उभी केली राम मंदिराच्या विरोधात, तोच आता पुन्हा येतोय की काय बघा, शांतपणे विचार करा. अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टीचा हिंदुत्ववादी उमेदवार पडणे ही लांछनास्पद गोष्ट आहे तुमच्या आमच्यासाठी, देशवासियांसाठी. ज्यांनी राम मंदिर आणलंय अशा पक्षाला तुम्ही मागे खेचू पाहतात आणि पुन्हा गब्बर, अखिलेश, राहुल गांधी हे गब्बर वेगळ्या पद्धतीने दहशत माजवतात, हे गब्बर वेगळ्या पद्धतीने जनतेला अंकितही करून घेतात आणि जनतेचं शोषणही करतात. असे सगळे गब्बर आता पुन्हा ताजेतवाने होत आहेत काय, त्यांना पुन्हा आणलं जात आहे काय, विचार करण्याची गरज आहे. आणि जय आणि वीरू, माननीय NarndraModi आणि अमित शहा हे जे लढतायत या गब्बर विरोधी, लागोपाठ दहा वर्ष सत्तेत होते आणि आता पुन्हा ही लढत सुरू आहे. तीनशे सत्तर कलम हटवलं गेले, सी ए ए घुसखोरांसाठीचा कायदा, तसंच जे मूळचे भारतीय आहेत त्यांना परत भारतात राहण्याची परवानगी देण्याचा, भारताचं नागरिकत्व देण्याचा कायदा हे एक आवश्यक होतं. मात्र ममता बॅनर्जी बंगालमध्ये, तिने सी ए ए पुन्हा आम्ही परत करू, सी ए ला विरोध केला. महाराष्ट्रातही सी ए ला विरोध करणारे लोक आहेतच, होतेच. शाहीनबाग मधलं आंदोलन आहे ते देखील आपण बघितलंय. म्हणजे आता रातोरात काश्मीरी पंडितांना निर्वासित करणारा गब्बर सिंग, अल्पसंख्याकांना बळ देऊन त्यांची शक्ती वाढवणारा गब्बर सिंग. फक्त महागाई आहे, थोडी महागाई वाढली आहे, गॅस सिलेंडरचे भाव, पेट्रोलचे भाव, मग जीएसटी, अशा सगळ्या कारणांचा बागुलबुवा तुमच्या समोर या गब्बरने उभा केला. हो, हा बागुलबुवा होता आणि म्हणून तुम्हाला गब्बरच पाहिजे असं जे गाववाल्यांच्या मनात कोरलं होतं तो हा सगळा रिझल्ट आहे. येस, खरोखर अयोध्येत राहतं कोण असाही प्रश्न निर्माण होतो. तसंच या ज्या चार पाच राज्यांमध्ये भाजपची पिछेहाट झाली आहे तिथे हे चित्र दिसतं की गब्बर सिंग आता पुन्हा हवाय लोकांना, तो दहशत करणार आहे आणि तुम्हाला खोटं सांगणार आहे की त्या बदल्यात मी तुम्हाला सुरक्षितता देतो. तो दहशत निर्माण करेल हळूहळू गब्बर, एकशे दहा गब्बर होतील, हजार गब्बर होतील आणि देश गिळंकृत करतील. तुम्ही केव्हा सावध होणार आहात? माझा सवाल आहे, हिंदूंना सवाल आहे, तुम्ही केव्हा सावध होणार आहात? एक सुंदर व्हिडिओ बघितला मी, एका अल्पसंख्याक बांधवाचा होता आणि त्यांनी अक्षरशः हिंदूंना तू म्हटला होता की आमच्या जर एखाद्या नेत्यांनी बाबरी मस्जिद बांधली असती किंवा बांधण्यासाठी लढा दिला असता आणि तो यशस्वी झाला असता तर आम्ही पाच हजार वर्षे त्यालाच निवडून दिला असता.
आणि तुम्ही राम मंदिरहून अवघे बघा किती महिने झालेत मोजा, किती दिवस झालेत मोजा, आणि एवढ्या दिवसात विसरले तुम्ही संस्कृती विसरले, संस्कृतीवरचं आक्रमण विसरले आणि तुम्हाला तो गब्बरच हवा आहे. दहशतवादाचा गब्बर, अतिरेक्यांचा गब्बर, खलिस्तानवाद्यांचा गब्बर, पाकिस्तानवाद्यांचा गब्बर, जो गब्बर तुम्हाला खोटी आश्वासनं देईल आणि तुम्हाला असं भासवेल की तुम्ही आमच्या राज्यातच सुरक्षित आहात, जय आणि वीरू तुमच्या कामाचे नाही आहेत. डोळे उघडा, डोळे उघडलेच पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. धन्यवाद.